नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. माझ्या अभिवाचनाच्या सिरीजला तुम्ही जो काही सुंदर प्रतिसाद देताय त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आज आपण स्वामी या रणजित देसाईंच्या पुस्तकातील परिच्छेद वाचत आहोत. निजामाला हरवून जेव्हा माधवराव पेशवे, श्रीमंत माधवराव पेशवे पुण्याकडे परत आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी जो काही राजेशाही थाट होता त्या सगळ्याचं अतिशय सुंदर वर्णन रणजित देसाईंनी केलंय. ते सुंदर वर्णन, तो परिच्छेद आता आपण वाचणार आहोत. दिवसाला छावण्या येऊन दाखल होत होत्या. निरनिराळे सरदार दररोज हजर होत होते. पुण्याला उसण नव्हती. विजयी माधवरावांच्या स्वागताला सारे पुणे झटत होते. पेशवे यावयाच्या दिवशी रस्ते झाडून लोटून स्वच्छ केले होते. रस्त्यांवर सडा टाकून पुण्यातल्या स्त्रिया रांगोळ्या घालीत होत्या. शनिवार वाड्यातील गणेश महालात दरबाराचा थाट मांडला होता. हंड्या झुमरे पुसून अगदी चकचकीत केली होती. खास दरबारासाठी तयार केलेली मखमलीची आच्छादने लोट तक्क्यांवर चढवली होती. पेशव्यांची मसनत जरी बुत्तीच्या कलाबुत्तीने उठून दिसत होती. दोन प्रहरी सूर्य किंचित कलल्यावर पर्वतीच्या पायथ्याशी उभ्या केलेल्या तोफांची सरबत्ती झाली आणि पेशव्यांची स्वारी शनिवार वाड्याकडे येत असल्याची द्वाही पुण्यात फिरवली गेली. साज शृंगार केलेले स्त्री पुरुष मुख्य रस्त्यांवर गोळा झाले होते. घरोघरी गुढ्या तोरणे उभी केलेली होती. मुख्य रस्त्यांवर चिरागदाने लावली होती. शनिवार वाड्यात मैना रमाबाईंचे केस विंचरीत होती. तोफांचा आवाज ऐकताच रमाबाई म्हणाल्या, बघ स्वारी निघाली, अजून केस विंचरून झाले नाहीत. अगो बया, केवढी घाई, मैना म्हणाली. काळजी करू नका अक्कासाब, एवढ्यात स्वारी वाड्यावर येऊन लागत नाही. दिवे लागणीला स्वारी कुठंतरी वाड्याला येऊन लागत. मग तू तेवढी कशी नटून बसलीस? रमाबाईंनी विचारले. तर तर बघा कशी सजवते आता बाईसाहेबांना ते. मैनेने सुबक खोपा घातला, सुवर्णफूल खोवले, कानात मोत्यांच्या कुड्या घातल्या. रमाबाईंच्या अंगावर भरजरी गुलाबी पैठणी होती. अंगात तंग हिरवी चोळी होती. मैनेने रमाबाईंच्या दंडावर सुवर्णाच्या वाक्या चढवल्या होत्या. गळ्यात हळूवार हाताने तन्मणीचे खोड घातले, पायात साकळ्या घातल्या आणि ती रमाबाईंना म्हणाली, बघा ना आरशात, ओळखतंय काय? आरशात आपले रूप निहाळीत रमाबाई उभ्या होत्या. नाकी डोळी रेखीव गौरवर्णाच्या सुंदर रमाबाई आपल्या टपोऱ्या नेत्रांनी आपले रूप निरखीत होत्या. कपाळीची चंद्रकोर, डोळ्यातले काजळ निरखीत असता रमाबाईंच्या गुलाबी ओठांवर हसू फाकले. ते पाहून मैना म्हणाली, आठवलं? चल काहीतरी सुचव. सासूबाईंच्या महालात आरतीचं सामान ठेवलंस? हो, केव्हाच. चला आपण जाऊया सासूबाईंकडे. आणि घाईघाईने दोघी कोकिलाबाईंच्या महालाकडे गेल्या.
जसजसे बंदुकीचे बार ऐकू येऊ लागले तशी एकच धावपळ शनिवार वाड्यात उडाली. रमाबाई नगारखान्याच्या गच्चीवर उभ्या राहिल्या. सुशोभित केलेला राजरस्ता दिसत होता. साऱ्या शहरावर गुढा तोरणांच्या उंच उंच काठ्या आकाशात चढल्या होत्या. सारा रस्ता माणसांनी गजबजून गेला होता. रस्त्यावरील लोक आता अधीर झाले होते. रमाबाई आपल्या सख्यांसह चौफेर पाहत होत्या. वाड्यातील दासी पणत्या ठेवीत होत्या. लवकरच रस्त्याच्या शेवटी आघाडीचे सांडणीस्वार दिसू लागले. साऱ्या जणी गच्चीकडे धावल्या. होणाऱ्या बारांच्या धूमधडाक्यातून वाजंत्र्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. मोरसेलाचे घोडेस्वार रस्त्यावरून पुढे मागे धावत होते. रस्ता मोकळा असल्याची खात्री करून घेत होते. सांडणीस्वार वाड्यापाशी दाखल झाले तेव्हा रस्त्याच्या टोकापर्यंत पसरलेल्या स्वारीत हत्ती कुठेच दिसत नव्हता. अत्यंत मंदगतीने स्वारी पुढे सरकत होती. सांडणी स्वारांच्या भालांना लावलेले गोंडे दिसेनासे झाले. त्या मागोमाग सजलेल्या शुत्तर स्वारांचे शे पन्नास उंटांचे पथक आले. होणाऱ्या बारांच्या आवाजापेक्षा हजारोंनी खाशा स्वारांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज मोठा येत होता. त्याचा अखंड नाद उठत होता. त्याच्या पाठोपाठ भगव्या झेंड्याचे व जरी पटक्याच्या हत्ती डौलाने आघाडीवर चालत होते. त्या हत्तींवर माहुताखेरीज कोणीही आरूढ झालेले नव्हते. जिलबीचे हत्तीच पन्नास होते. कोतवालांचे घोडे सोन्याच्या गंडेपट्ट भरगच्च झुलीने सजले होते. त्या स्वारीने पुणेकरांच्या डोळ्यांचे पारणे फिटत होते. श्रीमंतांचा हत्ती दृष्टीपथात आला तेव्हा लोकांच्या उत्साहाला उधाण आले. उंच इमारतीवरून श्रीमंतांच्या अंबारीवर फुले उधळली जात होती. श्रीमंतांची चांदीची अंबारी राजेंद्राच्या पाठीवर कसली होती. उंचापुरा धिप्पाड राजेंद्र नखशिखांत डवरला. त्याच्या सुळांना बसवलेल्या सोन्याच्या आटेदार बिडावर मोत्यांचे घोस चमकत होते. त्याच्या मस्तकावरील तांबड्या मखमलीवर सोन्याचा मोठा थोरला अर्धचंद्र विराजला होता. हत्तीचा किलावा रेशमी होता. मानेवर दोन्ही बाजूंना पायापर्यंत मोठमोठे जरीचे घोस सोडले होते. पाठीवर हिरव्या मखमलीची जरीच्या कामाने भरलेली झूल होती. त्यावर रुपेरी अंबारी मावळत्या सूर्यकिरणात तळपत होती. अंबारीत माधवराव बसले होते. मागे खवासखान्यात गोपाळराव पटवर्धन व त्र्यंबकराव मामा चवऱ्या ढाळीत होते. दुतर्फा नागरिक माधवरावांचा जयघोष करीत येत होते. हत्तीपुढे वाजंत्र्यांचे ताफे ताशेमर्फे वाजवत होते. पाठीमागच्या हत्तीवर साहेब नौबत वाजत होती. श्रीमंतांचा राजेंद्र दिल्ली दरवाजासमोर येऊन उभा राहिला. सज्जावरून माधवरावांच्यावर सोन्या रुपयाची फुले उधळण्यात आली. माधवरावांनी वर पाहिले. शनिवार वाड्यावर भगवा झेंडा मोठ्या डौलाने फडफडत होता. सज्जावर स्त्रिया उभ्या होत्या. फुले उधळण्यात येत होती. राजेंद्र बसला होता. शिडी लावली जात होती.
श्रीमंत माधवराव हत्तीवरून उतरले. रामशास्त्री पुढे झाले. त्यांचा नमस्कार स्वीकारून माधवराव दिल्ली दरवाजाकडे वळले. त्यांच्याबरोबर नाना, त्र्यंबकराव, रामशास्त्री, गोपाळराव ही मंडळी चालत होती. Shanivarwada ही त्यांच्या प्रकाशात उजळला जात होता. दिल्ली दरवाजापाशी जलकुंभ मस्तकी घेऊन दासी उभ्या होत्या. श्रीमंत दरवाजाजवळ जाताच त्यांच्यावरून दहीभाताच्या पाट्या ओवाळून टाकल्या गेल्या. कुळंबिणी घागरी घेऊन उभ्या होत्या. त्यांना देणग्या देऊन श्रीमंत आत प्रवेश करते झाले. पुढे भालदार चोपदार सुवर्णदंड घेऊन ललकारत जात होते. माधवराव महालाच्या दारी आले तेव्हा शास्त्री बुवांनी त्यांच्या हातावर पुष्पहार गुंडाळला. तेथून माधवराव दरबारात गेले. सारा दरबार उभा राहिला. श्रीमंत दुतर्फा अदब बजावून घेत मसनदीकडे जात होते. तख्तापाशी गेल्यावर मुजरा करून श्रीमंत मसनदीवर बसले आणि चोपदारांनी ललकारी दिली. दरबार स्थानापन्न झाला. दरबाराला सुरुवात झाली. त्र्यंबकराव दुशेला सावरून उभे होते. डाव्या बाजूला नाना फडणवीस होते. नानांनी एकवार साऱ्या दरबारावर नजर टाकली आणि माधवरावांच्याकडे वळून त्यांच्या हाती खलिता देत ते म्हणाले, साताऱ्याहून छत्रपतींचा खलिता आला आहे. राक्षस भुवनाच्या विजयाची वार्ता ऐकून छत्रपतींना आनंद झाला व त्यानिमित्त त्यांनी अजिंक्य ताऱ्यावर तोफांची सरबत्ती करवली. माधवरावांनी खलिता मस्तकी लावला. दरबाराकडे वळून ते म्हणाले, आजच्या प्रसंगी स्वामींचा आशीर्वाद झाला हे आमचं भाग्य. आजवर दरबारी प्रवेश करताना शास्त्री आमच्या हातात फुलांचा हार बांधित असत. तेवढी एकच खूण आम्ही सेवक असल्याचे दर्शवी. आमच्या विजयाच्या प्रसंगी तोफांची सरबत्ती करून आमच्या सेवेचे कौतुक करणारे कोणी नव्हते. आज आम्हाला स्वामी आहोत आणि आम्ही कुणाचे तरी सेवक आहोत याची जाणीव तीव्रतेने होत आहे. आज आमचे पोरकेपण संपले आहे. नाना, श्रीमंत छत्रपतींना आमचे दंडवत कळवा, त्यांना आमच्या भावना कळू देत. माधवरावांनी रामशास्त्र्यांकडे नजर वळवली आणि ते म्हणाले, शास्त्री बुवा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमचे स्वागत होईल अशी आमची अपेक्षा नव्हती. यात आश्चर्य कसले श्रीमंत? रामशास्त्री म्हणाले. आपले स्वागत व्हावयाचे नाही तर दुसऱ्या कोणाचे होणार? आमच्या बोलण्याचा तो रोख नव्हता, पण निजामाने पुण्यात काय हैदोस घातला तो का आम्हास माहीत नाही? असे असतानाही हे स्वागत ही का सामान्य गोष्ट आहे? निजामाने केलेली हानी आम्हाला भरून काढता येईल, पण एक हानी मात्र भरून काढता येणार नाही. त्याचे दुःख फार मोठे. सारा दरबार चकित झाला. रामशास्त्रीही अचंब्यात पडले. त्यांनी विचारले, ती कोणती श्रीमंत?
निजामाच्या भीतीने Shanivarwada तील मराठी शाहीचे दप्तर सिंहगडी हलवताना शत्रूच्या हाती सापडून जे दप्तर आगीच्या भक्ष्यस्थानी पडले त्याची वाट काय? ती नुकसानी आम्ही कशी भरून काढणार? त्याचे दुःख फार मोठे आहे. दरबार संपल्यावर माधवराव सरळ गोपिकाबाईंच्या महाली गेले. त्यांना वाकून नमस्कार करताच त्या म्हणाल्या, असेच विजयी व्हा. आणि त्यांनी पाटाकडे बोट दाखवले. चांदीच्या पाटावर माधवराव बसले. रमाबाई त्यांना ओवाळीत होत्या. माधवरावांना पाहत होत्या. माधवरावांच्या मस्तकी तमामी फेटा होता. अंगात कळीदार रेशमी निमा होता. फेट्यांनी कलगी, शिरपेच व तुरा शोभत होता. कानात चौकडा, गळ्यात मोत्यांचा कंठा व हातात पाचू जडवलेली पोहची होती. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित होते. ओवाळून होताच हाती दिलेला विडा तबकात ठेवताना हिऱ्याची अंगठी निरांजनाच्या प्रकाशात चमकली. त्याच वेळी माधवरावांनी रमाबाईंकडे पाहिले. क्षणभर नजरेला नजर भिडली आणि हिऱ्यापेक्षाही तेजस्वी नेत्रांना नजर देता न आल्यामुळे की काय, रमाबाईंनी झरकन आपली नजर वळवली. माधवराव किंचित हसले. गोपिकाबाई म्हणाल्या, माधवा, आज किती दिवसांनी परमेश्वराने सुखाचा दिवस दाखवला. तेव्हा अशी आपण स्वामी या रणजित देसाईंच्या या कादंबरीतला एक परिच्छेदास वाचून पूर्ण केला. याचेच बाकी उतारे आपण असेच क्रमशः घेऊयात. तुम्हाला ही अभिवाचनाची सिरीज कशी वाटतीये हे मला कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. याचबरोबर दुसऱ्या कुठल्या पुस्तकाचं अभिवाचन करता येईल तेही मला जरूर सुचवा. परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.